ठाणे ते भिवंडी या मेट्रो प्रकल्प पाचचं काम सुरू असून एप्रिल एक आणि दोन दरम्यान रात्री बंद करण्यात येणार आहे. पोलीस उपायुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून सर्व वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. अंजूर फाटा ते अंजूर या भागामध्ये M M R D A तर्फे ॲपकॉन इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून मेट्रोच्या रेल्वेच्या ब्रिजवर लोखंडी गर्डर टाकण्याचे काम करण्यात येणार असून रेल्वे मार्ग देखील बंद करण्यात येणार आहे. त्यामुळं या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही. या संदर्भात पोलीस आयुक्त ठाणे शहर वाहतूक विभागाकडून परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. तर या परिसरामध्ये अवजड वाहनं, छोटी मोठी वाहनं वाहतूक विभागाकडून बंदी घालण्यात आलेली असून तीन एप्रिल नंतर पुन्हा हा मार्ग पुन्हा सुरळीतपणे सुरू करण्यात येणार आहे. पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन वाहतूक विभागाकडून सध्या करण्यात आलं आहे.
वर अंजूर चौक ते अंजूर फाटा दरम्यान मेट्रो ॲपकॉन कंपनीचे मेट्रोचं रेल्वे ब्रिजवर गर्डर टाकण्याचं काम सुरू आज रात्री दहा वाजेपासून उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत, तसेच उद्या रात्री दहा वाजेपासून परवा सकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्याकरिता सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी वसईकडून नाशिककडे, नवी मुंबईकडे, जे एन पी टीकडे सर्व प्रकारच्या वाहनांना चिंचोटी नाका या ठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. सदरची त्याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. तसेच मुंब्र्याकडून जे एन पी टी नवी मुंबईकडून वसई अहमदाबादकडे जाणाऱ्या वाहनांना गॅमन जंक्शन खारेगाव टोलनाक्याजवळ प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने ही माजीवाडा इथून घोडबंदर रोडने अहमदाबादकडे जातील. तसेच नाशिककडून येणारी वाहने वडपा नाका या ठिकाणाहून भिवंडी वाडा मार्गे इच्छित स्थळी अहमदाबादकडे जातील. त्याचप्रमाणे मुंबई नवी मुंबईकडून बाळकुम मार्गे अंजूर फाटा मार्गे वसईला अहमदाबादला जाणारी वाहने बाळकुम नाका या ठिकाणी अडवण्यात येतील. सदर ठिकाणी प्रवेश बंद आहे. ते सदरची वाहनं यू टर्न घेऊन माजीवाडा जंक्शन आणि कापूरबावडी जंक्शन येथून इच्छित स्थळी जातील.
रेल्वेचं काय सर? रेल्वे त्या काळात.
त्या दरम्यान सदरचा रेल्वे मेट्रोचा गर्डर हा रेल्वे ब्रिज पण येत असल्याने रेल्वे वाहतूकही त्या दरम्यान बंद राहणार आहे.